नमस्ते, LokmanyaNewsdigitalmedia चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण प्रभाग क्रमांक 18मध्ये आलो असून इस्माईल बागवान हे जे व्यक्तिमत्व आहे, आपण जे प्रथमतः जे आपण माहिती घेतो किंवा त्यांची जी पार्श्वभूमी जाणून घेतो, त्या पार्श्वभूमीमध्ये लक्षात आपल्याला असं येते की हे व्यक्तिमत्व अनेक काळापासून निस्वार्थपणे जनतेची सेवा करण्याचा उद्देश ठेवून धडपडत आहे. पण त्यांचं काम हे जे एका मर्यादेच्या पलीकडे आहे आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्याकडं कोणतंही पद नसताना ते जे पटीत काम केलेलं आहे गेल्या 10 वर्षामध्ये, ते एकदा पराभूत होऊन सुद्धा काही लोक पराभूत झाल्यानंतर जनतेकडे दुर्लक्ष करतात, पण त्यांनी समाजाची नाळ कधीही सोडली नाही आणि ते नाळ जपत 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 ते आजपर्यंत गेले 10 वर्ष या समाजकार्यामध्ये वाखाणण्यासारखं काम करतायत आणि यांना या काळामध्ये भविष्यात संधी मिळणं गरजेचं आहे. म्हणून आपण या चॅनलच्या माध्यमातून नेहमी असंच व्यक्तिमत्व पुढं आणतो की ज्याच्यापासून समाजाचं हित साधलं जाईल. जे व्यक्तिमत्व चांगलं आहे, जो समाजाला काहीतरी देऊ शकतो, अशा व्यक्तीलाच आपण पुढं आणण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आज त्यांची स्पेशल आपण वार्ड 18मध्ये प्रथमतःच उपनगर सोडून एका वेगळ्या भागामध्ये त्यांचं जे काम पाहून आपल्याला तो मोह आवरला नाही आणि म्हणून आपण आज त्यांच्याकडे प्रत्यक्षात वेळात त्यांची वेळ घेऊन आपण त्यांचा एक व्यवसाय आहे, व्यवसायातून त्यांना हे समाजकारण करणं, एकट्याने धावपळ करणं फार मुश्किल होत असते, तरीसुद्धा समाजाचा जी जाणीव आहे ती ठेवून आपला संसाराचा गाडा ओढत ओढत ते इतके वाहून जातात. आज त्यांचा सांगणं गरजेचं आहे, घसा थोडा बसलेला आहे तरीसुद्धा आपण त्यांना वेळ मागतोय आणि त्याच्याबद्दल मी दिलगिरी मागतोय की तुमचा घसा एवढा बसलेला असताना सुद्धा मी तुम्हाला त्रास देतोय, पण ते गरज आहे आणि तुमच्यासारखा व्यक्ती समाजाच्या समोर येणं फार गरजेचं आहे. तर तुम्ही या 10 वर्षामध्ये तुमची पहिल्यांदा आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात ओळख द्या.
नमस्कार, मी इस्माईल बागवान. 2015मध्ये माझी मिसेस कौसर इस्माईल बागवान ह्यांचा थोडक्या मतात पराभव झाला. पराभव झाला म्हणून आम्ही कधी खचलो नाही. आम्ही दुसऱ्या दिवशी उठून सर्व भागात जाऊन सर्व लोकांना भेटून गुलाबाची फुलं देऊन त्यांचं अभिनंदन केलं. कारण एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला तुम्ही इतकं भरभरून मतदान दिलं, 1500 प्लस मतदान आम्हाला पडलं. हे एका सर्वसामान्य कुटुंबातला मी माणूस आहे आणि मी गेली 15 वर्ष मी ह्या भागात काम करतो.
पण मला असं वाटतं की पराभूत झाल्यानंतर गुलाबाचं फुल देणारं व्यक्तिमत्व मला वाटतं तुम्ही पहिलंच या माझ्या आकलनानुसार असेल.
हो, हे बघा,
दुसरी गोष्ट मला असं सांगायचं आहे की तुम्ही आता जे काम करताय 10 वर्ष, पण पहिला सगळ्यात अँगल मी तुम्हाला विजयी उमेदवार असं समजतो, म्हणजे व्यक्तिगत, म्हणजे मी जो ground report आता घेतलेला आहे. तर नमस्कार, आपण प्रभाग क्रमांक 18 मध्ये आलो असून इथे काही पुरुष मंडळी आणि स्त्री मंडळी, स्त्री बंधू भगिनी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेतो की प्रभाग क्रमांक 18 मध्ये यांना नगरसेवक कोण हवा आहे. आपली ओळख देऊन
नमस्कार, मी युगंधरा बिसुरे. मी महालक्ष्मी महिला मंडळाची सदस्य आहे आणि आम्हाला नगरसेवक म्हणून इस्माईल बागवान हवे आहे,
डायरेक्टच तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिलं, मग इस्माईल बागवान हेच का हवे आहे तुम्हाला?
कारण ते सामाजिक कार्यकर्ते खूप उत्तमरित्या आहेत. आम्हाला मंडळाला दरवर्षी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मदत करतात आणि कोणत्याही वेळेकायला कायम तत्पर असतात ते.
निव्वळ मंडळाला मदत करतात म्हणून चांगले आहे,
नाही नाही नाही, वैयक्तिक ही सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीने मदत करतात. त्यांचं काम खूप चांगल्या पद्धतीने आहे.
म्हणजे भविष्यात ते समाजकारण चांगलं करू शकतात, म्हणजे तुमच्या प्रभागाचा विकास करू शकतात असा आत्मविश्वास तुम्हाला आहे.
हो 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 हो.
धन्यवाद. आज आपण सध्याच्या घडीला म्हणजे जे बघतो तर माझ्या मीडियाच्या तिसऱ्या डोळ्यातून आम्ही जेव्हा तुम्हाला टिपतोय त्यामध्ये आम्हाला असं दिसतंय की तुम्ही शिवसेनेच्या शिंदे गटाच्या पहिल्या फळीत जाऊन बसलाय आणि सारंगधर साहेब, सत्यजित नाना, आबिटकर साहेब यांच्यावर तुमच्यावर जास्त प्रेम दिसते. हे सत्य आहे आणि हे प्रेमच तुम्हाला विजयाच्या पलीकडे नेऊन देणार आहे याची खात्री आम्हाला मीडिया म्हणून वाटते. याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
नामदार प्रकाश आबिटकर साहेब, सारंगधरजी देशमुख साहेब ह्यांचं प्रेम, ह्यांचं काम आणि ह्यांचं प्रेम माझ्यावर आहेच आणि माझ्या कामाच्या जोरावर आणि त्यांच्या कामाच्या जोरावर, त्यांच्या साथमुळं आणि जनता माझ्याबरोबर आहे, ह्या सगळ्यांचा मेळ घालून मी निश्चितपणे माझा विजया टप्पा मी पार करणार.
आता हे तुम्ही बोलता बोलता म्हटला की जनतेचं माझ्यावर प्रेम आहे, मग जनतेसाठी तुम्ही आतापर्यंत काय दिले हे पण आमच्या दर्शकांना किंवा मतदारांना, प्रभाग क्रमांक 18 ही जी मुलाखत आहे, प्रभाग क्रमांक 18 मधल्या प्रत्येक मतदारांनी हे काळजीपूर्वक ऐकणं गरजेचं आहे. कारण इस्माईल बागवान हे व्यक्तिमत्व पूर्ण गेले 10 ते 15 वर्ष जनतेसाठी धडपडत आहे. तसा विचार केला तर थोडाफार त्यांचा व्यवसाय पण आहे, त्यांचं घरदार चालेल अशा पद्धतीचं त्यांचं बॅकग्राऊंड पण आहे, तरीसुद्धा समाजासाठी मी काहीतरी देणं आहे याची जाणीव ठेवून जो व्यक्ती काम करतो त्याला न्याय मिळणं आणि अशी व्यक्ती जर समाजकारणामध्ये आली तर नक्की भविष्यात समाजाचा विकास होतो, समाज प्रगतीपथावर येतो, याचीही जाणीव ठेवणं गरजेचं आहे. तर तुम्ही समाजासाठी आतापर्यंत ज्या काही कामं केली की ज्याच्यामुळे तुमचा विश्वास आहे की हा जो लोक आहेत तुम्हाला साथ देतील, त्याचे काय कारण आहेत?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, मी एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे. मला इथल्या आमचा वार्डच हा सुशिक्षित वर्ग थोडा आणि कष्ट करणारा वर्ग हा जास्त आहे. एक 60% कष्ट करणारा वर्ग आहे आणि त्यांची परिस्थितीची जाणीव आहे मला. त्यांच्या त्या ह्या सगळ्या कष्टाची जाणीव मला असल्यामुळं आणि मी बी गरिबीतनं वर आलेलो आहे, त्यामुळं हे सगळं मी बघूनच इथून पुढं माझी वाटचाल राहील. आणि मी कुठलंही पूर परिस्थिती असो किंवा बाकी कोरोना काळ असो, सगळ्या काळात मी समाजाबरोबर राहिलेलो आहे आणि समाजाचं कुठं तर आपण देणं लागतो ह्या हेतूनच मी काम करतोय. मला राजकारण करायचं नाही आहे, मला समाजकारणच करायचं आहे. म्हणून इथून पुढेही मी सगळ्या आपल्या समाजासाठी सगळ्या मी अहोरात्र काम करीन आणि माझ्या कामावर च्या जोरावरच आणि जनतेची साथ मला असल्यामुळेच मग मी विजयाचा टप्पा गाठीन, एवढे मी विश्वास तुम्हाला विश्वासानं सांगतो.
दुसरी प्रकर्षानं आता अलीकडं ज्यावेळी तुमची मुलाखत घ्यायची आहे म्हटलं आम्हाला थोडाफार अभ्यास करावा लागतो तुमचा.
बरोबर.
यामध्ये प्रामुख्यानं असं दिसून येते की युवा पिढी, म्हणजे मी अनेक कार्यक्रम बघितले वगैरे, तर तुमच्या पाठीमागे युवा पिढी फार मोठ्या प्रमाणात.
कारण मी प्रत्येक मंडळाशी कनेक्टेड आहे आणि मी एक 4-5 मुलंही कामाला घेतलेली आहेत, माझ्याकडे पण आहेत आणि मी लावलेले पण आहेत बाहेर कामाला. आणि त्या परिस्थितीची मला जाणीव आहे. सगळ्यांच्या अडचणीला मी जाणारा माणूस आहे. प्रत्येकाला तुम्ही कुठेही विचारा, कुठल्याही मंडळात जावा, आपल्याबद्दल निगेटिव्हिटी कोण बोलणारच नाही. एवढं म्हणजे मी आपण कनेक्टिंग आहे आणि काम करत राहतो.
आता ओघाओघाने तुम्ही बोलताना असा तुमच्यातून एक मुखातून शब्द आला की इथं कष्टकरी रोज मोलमजुरी करून जगणारी लोक जास्त आहेत.
जास्त.
मग असा विभाग आला की तिथं आरोग्याचा पण प्रश्न येतो. त्या आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात तुम्ही भविष्यात काही पाऊल उचलणार आहात का?
<clears throat> मी ह्याच्या अगोदर आरोग्य केंद्रासाठी मी मागणी केलेली आहे प्रकाश आंबेडकर साहेबांच्याकडं आणि आरोग्य केंद्र इथं मी उभारणारच आहे. कारण थोड्या थोड्या ह्याला पण मोठ्या दवाखान्यात जायला ह्या गोरगरीब जनतेला, कष्टकरी माणसासनी ते परवडत नाही आणि त्यांची इथं म्हणजे 50% लोक असे असल्यामुळं त्यांना खूप त्रास होतो. त्यामुळं ते आंबेडकर साहेबांच्या मागं लागून आम्ही ते आरोग्य केंद्र उभारणार आहेच. मी त्यासाठी प्रयत्नशील राहील.
आता ओघाओघातून हा प्रश्न विचारलेला आहे, पण कधीही ज्यावेळी आपण एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याचा एखादा व्हिडिओ बघत असतो त्यावेळी आपले दर्शक असतील किंवा त्या प्रभागातील मतदार असतील, त्याने नेहमी तो व्यक्ती खरंच तळमळीने बोलतो का हे पाहायचं असेल तर त्याच्या डोळ्यात बघणं गरजेचं असतं. आता जे चार वाक्य हे बोलत होते की हा कष्टकरी वर्ग आहे, त्याचं होणारा हाल, त्याचं वर्णन करताना त्याची आत्मीयता जेव्हा जागृत होती त्यावेळी ऑटोमॅटिक त्यांची डोळ्याची पापणी ही हलली जाते किंवा मिटली जाते, त्यावेळी त्याचं कनेक्टिंग हे हृदयाशी झालेलं असते. त्यामुळं हे जे व्यक्तिमत्व आता जे गरिबासंदर्भात किंवा ज्या व्यक्तींना न्याय द्यायचा आहे ते आरोग्य केंद्र करण्यासाठी त्यांचा प्रयत्न अगोदरपासूनच चालू आहे. हे सुद्धा मतदारांनी जाणीव ठेवली पाहिजे. अदरवाईज या प्रभागामध्ये काही पैसेवाले येतील, अनेक आमिष दाखवतील, पण ते पैसे किंवा अनेक आमिष हे तात्पुरते असतात. पण एखाद्या व्यक्तीच्या हृदयामध्ये समाजाविषयी जे प्रेम असतं ते प्राप्त होऊ शकणार नाही. आणि क्षणभंगूर सुखासाठी जर मतदारांनी असा वेगळा निर्णय घेतला तर अशा पद्धतीचे सामाजिक कार्य करणारं व्यक्तिमत्व तुम्ही गमावू शकता आणि तो भविष्यात फार मोठा धोका या समाजासाठी होऊ शकतो. म्हणून आपल्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 18 मधील प्रत्येक नागरिकांना असं सांगेन की आपण ज्या व्यक्तीची आज मुलाखत घेतोय त्या व्यक्तीच्या बोलण्यातून आपल्याला जाणवते की हा व्यक्ती समाजासाठी 100% चांगलं काहीतरी देऊ शकतोय आणि त्या व्यक्तीला आपण पदरात घेतलं पाहिजे. ही गरज आहे काळाची आणि लोकशाही बळकट करण्यासाठी आणि या प्रभागाचा विकास करण्यासाठी हे व्यक्तिमत्व फार महत्त्वपूर्ण आहे असं आपल्याला जाणवतंय. तर आरोग्याच्या नंतर आणखी काय कामं आपण म्हणजे सध्याच्या रेंजमध्ये तुम्ही काय करणार आहात का किंवा केलेले आहात का?
आपल्या केशवराव साळुंके नगर वर्षाविश्वास फुटबॉल क्लब ते साळुंके पार्कचा कॉर्नर हा रस्ता गेली 15 वर्ष हा मेन रोड असल्यामुळं आणि खाली जरा डबरा आणि दलदल असल्यामुळं रस्ताच होत नव्हता. हा रस्ता मी मंजूर करून आणून काम केलेला आहे. खूप वर्ष म्हणजे रस्त्याचं कामच होत नव्हतं, रिक्षावाल्यांना त्रास होत होता, येणार जाणाऱ्या लोकांना त्रास होत होता. ते सगळ्यांनी आमच्या पाठीमागे लागून ते केलं आणि मी ते काम पूर्ण करू शकलो. तसेच नवचैतन्य तरुण मंडळापासून पंकज गवळी यांचा रस्ता हा देखील रस्ता केला. बाळूमामा गल्ली, पलीकडची सुभाषनगर मोठी गल्ली, इकडं असलं मटन शॉप ते सागर गायकवाड रस्ता, हे सगळे आपल्या हातून जेवढे होते तेवढे कामं मी केलेले आहेत.
हे सगळं पद नसताना सुद्धा तुम्ही एवढं केलं.
पद नसताना देखील मी ही कामं केलेले आहेत. आणि सगळ्यांना माहिती आहे, कुठलेही मला कॉल आला की मी झाडलोटवाले कामगार असतील, परत महापालिकेचं काय असेल, लाईट्स बदलणे. आता तुम्हाला दाखवतो, घरात माझ्या मी स्ट्रीट लाईट आणून ठेवलेले आहेत. काय जरी झालं इमर्जन्सीला तर आम्ही कुठल्याही प्रशासनाकडे किंवा काय मागत बसत नाही, स्वतः आम्ही करतो जेवढं आपल्याला शक्य आहे. बघा, मी सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे, मी पण काय असा मोठा नाही, तरी पण मला जेवढं शक्य आहे तेवढं मी माझ्या ह्यानं करत राहतो आणि इथून पुढेही करत राहणार.
म्हणजे आता दुसरा प्रश्न येतोय की पदरमोड करून तुम्ही सगळ्या सुविधा जेवढ्या शक्य आहेत तेवढ्याही जनतेला देण्याचं काम करताय आणि तेही म्हणजे पद नसताना, आणि पद आल्यानंतर मग 100% तुम्ही चांगला या जनतेला न्याय देऊ शकताय.
हां, 100%.
पण दुसरी गोष्ट अशी आहे की काही व्यक्तिमत्व प्रभाग क्रमांक 18 मध्ये सोशल मीडियामध्ये जास्त पुढं असल्यामुळं जनतेला वाटते की हा आहे, पण आज मी ज्यावेळी एखादं काम घेतोय हातामध्ये किंवा एखाद्याची मुलाखत घेतोय किंवा सराउंडिंग जेव्हा तपासणी करतोय तेव्हा मी जसं नाव घेतलं तुम्ही युवकामध्ये, महिलामध्ये, मग तो कुठलाही वर्ग असू दे, या सर्वांमध्ये तुम्ही तुमच्या स्वभावामुळे फेमस झालाय असा माझा स्वतःचा आम्ही जे चॅनलच्या माध्यमातून ground report घेतलाय त्यामध्ये तुमचं वैशिष्ट्य जाणवते. मग हे साधं राहणीमान, तुम्ही जर तुमच्याकडे प्रत्यक्षात जर एखाद्या नौक्या माणसानं बघितलं तर तुमची तब्येत वगैरे बघितलं तर एखादा भीतीदायक वाटते, पण प्रत्यक्षात आम्ही जेव्हा जवळून बघत असतो की तुमच्यामध्ये ती नम्रता जास्त आहे.
होय, नम्रता.
मग हे संस्कार तुमच्यात कसे आले?
जे जीवाभावाचं माझे मित्र आहेत, हिने मागच्या वेळी मला इतकी साथ दिली, माझ्याबरोबर कोणीही नव्हतं, कुठलाही आमचा वारसा नाही राजकारणाचा, काही नाही. ह्यो का माझ्या मागं काही नसताना माझा मित्र सनीसाय पंकज मगर ही जी उभा राहून हिने मला खूप साथ दिली. काय तिकीट आणण्यापासून शेवटच्या क्षणापर्यंत सगळ्या ह्यानं सगळी मदत तिने केली, त्यामुळे मला हा टप्पा गाठता आला आणि मी त्यांचं ते आयुष्यभर त्यांचं मी उपकार.
नमस्कार, आपण प्रभाग क्रमांक 18 मध्ये आलो असून ही सगळी नवीन आणि युवा पिढी आहे, यांच्यामध्ये लोकशाही बळकट करण्याची मोठी ताकद आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेत आहोत की प्रभाग क्रमांक 18 मध्ये यांना कोणता नगरसेवक पाहिजे आहे. तुमची ओळख द्या माझ्या चॅनल.
माझं नाव गौरव साळोखे. आमच्या प्रभाग क्रमांक 18मध्ये आम्हाला इस्माईल बागवान म्हणून आहेत, ते आम्हालाच पाहिजे.
ते इस्माईल बागवानच का पाहिजे तुम्हाला?
इस्माईल बागवान म्हणजे त्यांच्याकडे कुठलंही पद नसताना, काहीच नसताना त्यांनी प्रत्येक गोरगरिबासाठी कामं करण्याची हे आहे त्यांच्यावर. म्हणजे कोणी जरी काही जरी आम्ही काम घेऊन गेलो तर ते आम्हाला नाही म्हणणार. आणि इथनं पुढं पण आम्हाला विश्वास आहे की प्रत्येक म्हणजे भागात भरपूर सुविधा करायला लागणार आहे. म्हणजे काहीच नाही आहेत आपल्या इथं डेव्हलपमेंट.
मग ते करतील अशी तुम्हाला?
हो, तेवढा विश्वास आहे आम्हाला पूर्ण.
धन्यवाद.